बाबा बाबा यो चिंबोरा आहे का चिंबोरा आहे? इकडं बघ कसला दानक्या. यो बघ, यो बघ, यो बघ, पिशवीच्या आतमधीन होता. यो बघा. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज पण आलो आहे मी Chimboryana, खारे Chimboryana आलो आहे. तर चला, नेहमीप्रमाणे आपलं घासबीस बांधायचं असताना मग पगोल्या टाकायला सुरुवात. तर घास तर बांधून आणलं पगोल्यांना, फक्त टाकाची सुरुवात करते. नंतर जी काही Chimbori भेटतील ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते. तर आज मला काम पच्चीस करायचं आहे. इतके दिवस आलो Chimboryana कमी भेटायची, पण आज आपल्याला काम पच्चीस करायचं आहे. तर चला व्हिडिओ बघत राहा आणि व्हिडिओचा शेवटपर्यंत आनंद घ्या. या बघा पगोल्या बांधून ठेवल्या सगळ्या. घास बघा मुशीचंच आहेत पुन्हा एकदा, कारण खारून ठेवलेलं. हे बघा मिठात खारून ठेवलेलं. जास्त नाही, दहाच पगोल्या आहेत आपल्या. जोर पण यावाला सुरुवात झाली. हे बघा आता मस्त एक होशीला टाकते. चला आपण इथपर्यंत टाकल्या पगोल्या सगळ्या. आता एक आठवण राहावासाठी इथं ठेवता यो फडका. कसा आहे म्हणजे वाटला म्हणजे इथपर्यंत मी पगोल्या टाकल्या, कारण पगोल्या इसारतून ना कुठं टाकल्या समजून नाहीत, कारण झाडा बघा किती आहेत, तर ये इलाकांना असं समजून नाही येत, त्याच्यामुळे लावलेला आहे तो फडका इथं. इथपर्यंत आपल्या पगोल्या आहेत. तर पगोल्या टाकून झाल्या. आता दहा पंधरा मिनटं करू वेट, मग उकटण्याचा काम चालू करू. तर चला जी काय Chimbori भेटतील ती बघायला तुम्हाला भेटतीलच. तर चला टाईम झाला तो आता पगोल्या उकटाचा. दहा पंधरा मिनटं झालं, पिशवी घेतली खास करून चिंबोऱ्यांसाठी. जी काय भेटतील ती भेटतील. सुरुवातीला बघा बारका आलाय, सोडून देते त्याला जा.
बारीकच आलाय, सोडून देते जा. ही ब दोन एकदाच आली, एक पारला चपलं खाली आहे ब. आणि यो एक इकडे संत्या आलाय आपल्या बरोबर.
नाही चावलं.
आला एक. यो बघ, यो बघ, यो बघ, यो बघ, कसला आलाय. यो बघ, या बघ, आता संत्याच्या उपटाला सुरुवात. आला संत्याला, आला चिंबोरा. ही संत्याची पिशवी आहे आणि ही माझी. दोघाही पण पगोल्या टाकल्या. दोघांच्या पगोल्या उकटून संत्याच्या न माझ्या, एके साईडला संत्याच्या, एके साईडला माझ्या. माझ्या आहेत दहा आणि त्याच्या आहेत पाच सहा. जी काही Chimbori भेटेन ती दाखवू. त्याची पण वेगळी आहेत, माझी पण वेगळी आहेत Chimbori. बाबा बाबा, यो चिंबोरा आहे का चिंबोरा आहे? इकडं बघ कसला दानक्या.
गिलारचं आहे.
य बाबा बाबा, ही बघ, संत्यानी कारला काम.
याच्यापेक्षा कितीतरी मोठं होतं रे ते भेटलं ना ते.
बाबा बाबा, कसला आहे बघ. यो बघ, पिशवीच्या आतमधीन होता. यो बघा, यो बघ बारका आहे, सोडून दे तिचं. ही बघा फायनली कधी भेटली, सगळी मिक्स आहेत. काम पच्चीस केला पच्चीस. ही बघा, ही बघा, ही बघा संत्याला कधी भेटली. कधी आहेत तीन चार पाच सहा सात आठ आहेत. ही बघा मस्त साईजचे आहेत. ही संत्याला, ही म्हणा. काम पच्चीस झाला दोघांचा. आता चालू घरा. पगोल्या पण आटपल्या. हे बघ सोरते इकडं. हे घास ठेवलं, मुशीचं घास आहे ते खारट ठेवायचं, मग पुन्हा एकदा पगोल्यांना होता.